मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
म्हसवड शहरासह संपूर्ण महाराष्ट्राचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यात्रेत बाहेर गावावरून आलेले दुकानदार, रथ पाळणेवाले आणि फिरस्ते यांना आणि सायंकाळी यात्रेत अथवा रथपाळणे परिसरात फिरणाऱ्या मुली, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांना वेठीला धरणाऱ्या फाळकूट दादा, रोडरोमियो, वसुली भाई आणि भुरटे चोर यांच्या म्हसवड पोलिसांनी मुसक्या आवळल्यामुळे श्री सिद्धनाथ यात्रा मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडली. म्हसवड पोलिसांनी नावलौकिकास बाधा आणणाऱ्या अशा अपप्रवृत्तींच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्यामुळे यात्रा सुरळीत पार पडली. म्हसवड शहरासह महाराष्ट्रातून आलेल्या भाविकांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना समाधान व्यक्त केलंय. म्हसवड येथील राजमाने राजघराण्याचा रथात बसण्याचा मान आहे. म्हसवडच्या सिद्धनाथ यात्रेस एक ऐतिहासिक परंपरा आणि महत्व आहे. दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच देवदिवाळी दिवशी श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांची सजवलेल्या रथामधून नगर प्रदक्षिणा होते. सिद्धनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर म्हसवड शहरात किमान 8 दिवस अगोदरपासून बाहेर गावातील व्यावसायिक लहान मुलांच्या खेळण्यासह विविध प्रकारची दुकाने थाटतात. सिद्धनाथ यात्रेनंतरही किमान आठवडाभर ही दुकाने म्हसवड शहरात असतात. त्याचबरोबर या यात्रेमध्ये अबालवृद्धांचे प्रमुख आकर्षणाचं केंद्रबिंदू असणारे विविध प्रकारचे पाळणे वेगवेगळ्या जागी उभारतात. सिद्धनाथ यात्रा आणि त्यानंतरच्या आठवड्याभरात म्हसवड शहरातील यात्रा पटांगण ते शिंगणापूर चौक, सिद्धनाथ मंदिर ते प्राथमिक आरोग्य केंद्र, ST bus stand ते वाघजाई ओढा आदी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी असते. यात्रेत गर्दीचा फायदा घेऊन आणि बाहेरून आलेल्या दुकानदारांना काही मातेफिरूंकडून वेठीस धरण्याचे प्रकार घडत आहेत. या दुकानदारांना फिरस्त्यांना दमदाटी करणं, त्यांच्याकडून घेतलेल्या वस्तूंचं पैसे न देणं, त्यांना दमदाटी करून वसुली करणं, त्यांच्या वस्तूंची चोरी करणं, महिला दुकानदारांशी असभ्य वर्तन करणं असे प्रकार होत असतात. त्याचबरोबर रथ पाळणे असलेल्या परिसरात वावरणारे रोडरोमियो, फाळकूट दादा, पैसे न देणारे फुकट चंबू, भुरटे चोर, मुली आणि महिला यांच्या मागे कर्णकर्कश पिपाण्या वाजवत फिरणारे टोळके, गर्दीतून वेगानं वाहने चालवणं अशा विविध प्रकारच्या अपप्रवृत्तींना लगाम घालून बाहेरील व्यावसायिक आणि अबालवृद्धांना दिलासा देण्याचं काम DYSP Ashwini Shendge यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सकाराम बिराजदार आणि पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांनी केलंय. म्हसवड शहरात सिद्धनाथ यात्रेच्या निमित्तानं बाहेरून आलेल्या व्यावसायिकांना परवानगी देत असतानाच म्हसवड नगर परिषद यांच्याकडून व्यवसाय कर आकारते. त्यामुळे अशा बाहेरील आणि स्थानिक व्यावसायिकांना संरक्षण मिळणं आवश्यक असल्याच्या प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहेत. म्हसवड येथील सिद्धनाथ यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी म्हसवड नगर परिषद आणि म्हसवड पोलीस स्टेशनच्या वतीनं उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.